सरकार कसं जबाबदार आहे? तर आमच्या या मुलांची सुरक्षा करणे हे सरकारचं काम आहे. आपण आज खुली बाजारपेठ केलेली आहे. या बाजारपेठेमध्ये जबरदस्त पैसा आहे. हे असं तुम्हाला जो चमक धमक दिसतीये ना, हिच्या काही नुकसानी सुद्धा आहे. आणि ती नुकसान अशी आहे का तुमचा मुलगा सुद्धा, छोटासा मुलगा सुद्धा आता शोषित होतोय हे तुम्हाला माहीत नाही आहे. कारण आता तो बाजारचा शिकार झालेला आहे, तो ग्राहक झालेला आहे. आणि म्हणून त्याला आता कपडे विकण्यापासून नशा विकण्यापर्यंत सगळं काही बाजार खुला केल्यामुळं आता कंपन्या त्याच्यापर्यंत पोहोचताय, तुम्ही काही करू शकत नाहीये. या कंपन्यांना हे सगळं आपल्या मुलांपर्यंत पोहोचू देण्याचं काम कोणी केलं? सरकारने केलं. OTTला आजही नंगा नाच करण्याची सूट आहे, सरकारने दिली. कोणतंही सरकार असो आणि कोणत्याही पार्टीचं असो, आमच्या पुढच्या पिढीला जर खराब करीत असेल तर त्याला जाब विचारला पाहिजे, नाहीतर आपल्यासारखे दुसरे अपराधी नाही पुढच्या पिढीचे.